आता तुम्हाला माहीतच आहे की आता आमचं नातं आहे, आम्ही पाहुणेच आहे. आणि भाजपमध्ये ते थोडे माझ्यापेक्षा आधी गेले, मी जरा नंतर आलो. हो, तसं ते जरा मला भाजपमध्ये आता वयानं लहान आहेत, पण भाजपमध्ये मला सिनियर आहेत असं म्हणावं लागेल, कारण माझ्या आधी ते पक्षामध्ये आले ही वस्तुस्थिती आहे. बरोबर आहे ना बाबा? त्यामुळं आज त्यांनी सगळं आज एवढं चांगलं हे सुंदर भाषण केलंय, सगळं आपल्याला गेलं. त्यांनी ते सगळं सांगितलं की ते पाऊस पडेल असं वाटलं होतं आपले, म्हणजे मी मंत्री झाल्यामुळं. पण बाबा काळजी करू नका, तुम्ही आहे म्हटल्यावर आपण महापूर आणू, टेन्शन घेऊ नका. आणि कसं आहे, एक लक्षात घ्या, ते पाऊस पाडायचं म्हटलं किंवा पाऊस पडण्यासाठी शेवटी ते ढगामध्ये पाणी गोळा व्हायला लागतं ना हळूहळू हळूहळू, ते ढगात पाणी गोळा झालं की मग पाऊस पडतो. आता सध्या गोळा करायचं आम्ही सुरू केलंय, तुम्हाला पण माहित आहे. आणि मे महिन्यामध्ये महापूर नका, आपल्याला रस्ते हुडकायला लागतील बांधकाम विभागाकडनं, तुम्ही काळजी करू नका. आणि मला साहेबांनी सांगून ठेवलं की अतुल बाबाला अजिबात काही कमी पडून द्यायचं नाही. त्यामुळं मी असेल, जयकुमार भाऊ असो आणि सगळे तुमच्या मागं आम्ही आहे एवढं लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि सर्व आलेले आहे, शंकर आपले शंकरराव आहेत, चौरे साहेब आहेत, पैलवान आपले, मी त्यांना सांगू इच्छितो आणि आपल्याला पण सांगू इच्छितो की भविष्याचा विचार करा. आज काँग्रेस जी आहे ती काँग्रेस राज्यात आणि देशात पूर्णपणे संपलेली आहे आणि त्यांच्या गुणामुळे संपलेली आहे.